नमस्कार, मी विनोद पाटील, पीबीसी मातृभूमीच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आता बघूयात यावेळच्या ठळक घडामोडी. मैत्रेय कंपनीच्या एजंटांवर गुन्हा दाखल, महाराष्ट्रातील पहिलीच घटना. साठवण बंधाऱ्यांसाठी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर. नवदाम्पत्याचा मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प, तरुणांसमोर नवा आदर्श. पाचोरा भडगाव रस्त्यावर झालेल्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू. पर्यावरणपूरक टाकाऊपासून टिकाऊ डालक्यांची निर्मिती व्यवसायाला धोक्यात. या होत्या ठळक घडामोडी. आता बघूयात बातम्या सविस्तर. आतापर्यंत मैत्रेय कंपनीच्या संचालकांवरच गुन्हे दाखल होत होते, मात्र भडगावात मैत्रेय कंपनीच्या एजंटांवर देखील गुन्हा दाखल झाल्याने ही महाराष्ट्रातील पहिलीच घटना आहे.
तुम्ही जे ऐकणार आहात ते खूप धक्कादायक आहे. आतापर्यंत फक्त मैत्रेच्या संचालकांवर गुन्हे दाखल झाले होते, मात्र भडगाव पोलीस स्टेशनला एजंटांवरही गुन्हे दाखल करण्यात आल्यानं एजंटांचे धाबे दणाणले आहे. मैत्रेय प्लॉटर्स आणि स्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे वर्षा सतपाळकर, अरविंद परुळेकर यांच्या महिंदळे येथील अकरा एजंटांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ने फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल केला. त्याच्यामुळे आज मला न्याय मिळाले आहे.
याबाबत पोलिसांनी सांगितलं की मैत्रेय प्लॉटर्सचे संचालक वर्षा सतपाळकर, अरविंद परुळेकर राहणार विरार वसई, तसंच एजंट सुरेश पाटील, शरद पाटील, छायाबाई पाटील, देवदास पाटील, अविनाश पाटील, भास्कर पाटील, उत्तम पाटील, नगीचंद जैन, सोनजी पाटील, लोटन पाटील, चंद्रकांत पाटील महिंदळे यांनी गावातील लोकांकडून मैत्रेय प्लॉटर्स आणि स्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या नावानं प्लॉटिंग स्कीममध्ये गुंतवणूक करण्यास सांगितलं.
पोलीस स्टेशन भडगाव हद्दीमधील महिंदळे गावामधील बऱ्याचशा लोकांची मैत्रेय कंपनीमध्ये पैसे गुंतवण्यामध्ये फसवणूक झालेली होती. त्या संबंधानं तक्रारी प्राप्त झाल्यावरून कंपनीच्या संचालकावर आणि त्या एजंट लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकूण बारा लाख सत्तर हजार आठशे रुपयाची लोकांची फसवणूक झालेली आहे. प्राथमिक दर्शनी असं निदर्शनास येते. त्याच्यामध्ये परत आरोपी आणि संख्या आरोपीची संख्या आणि पैसे फसवणूक झालेल्या पैशाची संख्या वाढण्याची शक्यता आहे.
सहा वर्षांनी प्लॉट तुमच्या नावाने करू वा गुंतवणूक केलेल्या रकमेच्या दीडपट रक्कम परत करू असं सांगितलं होतं.
सत्तावीस लाखापेक्षा जास्त ग्राहक असून अठ्ठावीसशे करोड रुपयेपेक्षा जास्त ग्राहकांचा परतावा घेणं आहे. या प्रकरणाचा तपास प्रशासन स्तरावरती जोरदार सुरू असून माननीय दीपक केसरकर साहेब यांच्यासोबत संघटनेचे पदाधिकारी यांच्याही दोन मिटिंगा झालेल्या आहेत. त्या मिटिंगमध्ये काही ठरावही पास झाले होते.
त्यानंतर पन्नास प्रॉपर्टी जप्तीचे आदेशही त्यांनी काढलेले आहेत. अजूनही त्यामध्ये काही प्रॉपर्टीच्या ॲड होण्याची शक्यता आहे. प्रशासन स्तरावरती आज संघटनेचे आमचे पदाधिकारी सातत्याने पाठपुरावा करत आहेत. सोबत शिवसेनेचे आमदार किशोरआप्पा पाटील, बबनरावजी थोरात साहेब हे सुद्धा या प्रकरणामध्ये सातत्याने पाठपुरावा करत आहेत. माननीय महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सुद्धा ह्या प्रकरणासंदर्भात एक मीटिंग आमची झालेली आहे. ते सुद्धा हा प्रकरण लवकर निकालू काढू या पद्धतीने त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की हा प्रकार या प्रकरणामध्ये जास्त गुंता वाढू नये म्हणून आपण सर्वांनी संयम ठेवणं हेही खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
त्याबाबत बनावट ॲग्रीमेंट दस्तऐवजही तयार केलं. हा प्रकार तीस जुलै दोन हजार दहा ते तीस जुलै दोन हजार सोळा दरम्यान घडला. महिंदळ्यातील ठेवीदारांकडून एकूण बारा लाख सत्तर हजार आठशे रुपये गोळा करण्यात आले होते. मुदत संपूनही पैसे न मिळाल्यानं कंपनीच्या संचालकांसह एजंटांवर ठेवीदारांच्या वतीनं आशा पाटील यांच्या तक्रारीवरून फसवणुकीसह ठेवीदारांचा हितसंबंध संरक्षण अधिनियम तीन चार पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात अजून रक्कम वाढण्याची शक्यता आहे.
मी गेल्या वर्षभरापासून राज्यभरामध्ये मैत्रेच्या संदर्भात जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न माझ्या दृष्टीने वाटला आणि म्हणून मी वर्षभरापासून या राज्याचे गृहराज्यमंत्री आदरणीय केसरकर साहेब यांच्याकडे किमान चार ते पाच बैठका लावून या राज्यातल्या जवळपास एकोणनव्वद लाख गुंतवणूकदारांना दिलासा देण्यासाठीचा प्रयत्न माझा चाललेला आहे आणि त्या संदर्भामध्ये जवळपास सत्तर टक्के काम आता पूर्ण झालेलं आहे. माझी आपल्या माध्यमातून सगळ्या गुंतवणूकदार आणि जे एजंट आहेत या सगळ्यांना मी विनंती करणार आहे, त्यांना आव्हान करणार आहे की आपण ज्या पद्धतीने आता मला माहिती पडलं की भडगाव पोलीस स्टेशनमध्ये मैंदळ्याचा काही गुन्हा एजंट लोकांवर दाखल झाला. आता खरं म्हणजे जर आपण एजंट लोकांची संख्या पाहिली तर बऱ्यापैकी महिला त्या ठिकाणी एजंट होत्या. त्यांचा उद्देश चांगला होता, तुमची गुंतवणूक करणं चांगलं होतं. गुन्हेगार केव्हा ते ठरले असते की ह्या गुंतवणूकदारांकडून जर का त्यांनी पैसे घेतले असते आणि ते जर का मैत्रेकडे जमा केले नसते तर कदाचित ते एजंट लोक गुन्हेगार होते, परंतु त्यांनी तो तुमचा पैसा शंभर टक्के तिकडे गुंतवणूक केलेला आहे आणि हा पैसा आपल्या प्रत्येक म्हणजे जवळपास एकोणनव्वद लाख जे गुंतवणूकदार संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत या प्रत्येकाला एक एक पैसा वापस मिळेल अशी परिस्थिती आपण आज आणून ठेवलेली आहे. आता माझं म्हणणं फक्त एवढं एकच आहे की अशा पद्धतीचा जर का गुन्हा दाखल झाला आणि त्याचं लोन शंभर टक्के महाराष्ट्रभर जर पोहोचलं तर सगळ्या गुंतव पुन्हा गुंतागुंतीचा विषय समोर येणार आहे. त्याच्यामुळे मी आपल्या माध्यमातून त्या संपूर्ण गुंतवणूकदारांना विनंती करणार आहे की आपण आता अतिशय अंतिम टप्प्यात आलेलो आहोत. महाराष्ट्रातल्या ह्या मैत्रेच्या जेवढ्याही प्रॉपर्टी आहेत त्या सगळ्या प्रॉपर्ट्या सर्च करायचं चाललेलं आहे.
माननीय केसरकर साहेबांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा पोलीस अधीक्षकांना आदेश केलेले आहेत की जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांची यादी तयार करायचं काम चाललेलं आहे. दुसऱ्या बाजूला मैत्रेची प्रॉपर्टी सर्च करायचं काम चाललेलं आहे. ही सगळी प्रॉपर्टी सर्च झाल्यानंतर त्याचा कोर्टाच्या आदेशाने त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन केलं जाईल. व्हॅल्युएशन केल्यानंतर तिचा लिलाव केला जाईल आणि लिलाव केल्यानंतर आलेला जो पैसा आहे हा शंभर टक्के पैसा महाराष्ट्रातले जेवढे गुंतवणूकदार आहेत त्या गुंतवणूकदारांना एक एक रुपया परत कसा देता येईल हा माझा आणि डिपार्टमेंटचा माननीय केसरकर साहेबांचा प्रयत्न आहे. मला खात्री आहे की शंभर टक्के हा प्रयत्न यशस्वी होईल आणि या राज्यातल्या शंभर टक्के गुंतवणूकदारांना तो पैसा परतावा मिळेल. फक्त विनंती एवढी आहे की पुन्हा याची गुंत गुंतागुंत वाढू नये याच्यासाठी जर का गुन्हे दाखल झाले तर ह्या गुन्ह्यांना पुन्हा वेळ लागणार आहे आणि प्रचंड त्रास सगळ्यांनाच तो सहन करावा लागणार आहे. त्याच्यामुळे ह्या अशा पद्धतीचे भांडणं करून पुन्हा उपद्व्याप वाढवण्यापेक्षा आपला पैसा कसा आपल्याला परत मिळेल एवढाच फक्त प्रयत्न करावा अशी आग्रहाची विनंती आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद.
याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय येरुडे करतायत. दरम्यान राज्यात आतापर्यंत फक्त कंपनीच्या संचालकांवरच गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र राज्यात पहिल्यांदाच भडगावात एजंटांवर गुन्हे दाखल झालेत. मात्र हे काही असो, एजंटांना या गुन्ह्यानं चांगली धडकी भरली हे मात्र निश्चित.
पाचोरा तालुक्यातील सात ठिकाणी साठवण बंधाऱ्यांसाठी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असून या सात ठिकाणी बंधाऱ्यांमुळे शेतकऱ्यांना त्याचा प्रत्यक्ष फायदा होणार आहे. पाचोरा तालुक्यातील सात साठवण बंधाऱ्यांसाठी शासनाकडून दोन कोटी रुपये मंजूर झाले असून लवकरच प्रत्यक्ष कामांना सुरुवात होईल असे आमदार किशोर पाटील यांनी सांगितले. साठवण बंधाऱ्याच्या निर्मितीमुळे शेतीला सिंचनासाठी पाणी उपलब्ध होऊन पर्यायाने शेतीच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते व पशुधनासाठी चारा उपलब्ध होऊ शकतो आणि भूगर्भातील जलसाठ्यातही वाढ होऊ शकते. या गोष्टीची दखल घेत आमदार किशोर पाटील यांनी जलसंधारण मंत्री नामदार राम शिंदे व विजय शिवतारे यांच्याकडे या संदर्भात पाठपुरावा लावून धरला होता. त्यास आता मान्यता मिळाली असून वडगाव टेक, खडकदेवळा, खाजोळा, नेरी, लासगाव, कुरंगी, गाळण या ठिकाणी सात बंधाऱ्यांसाठी निधी मंजूर झाला आहे. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. सध्या विवाह सोहळ्यात मोठ्या प्रमाणात रूढी परंपरा पाळत अमाप खर्च केला जातो. मात्र नंदुरबारच्या एका नवदाम्पत्याने या सर्व रूढी परंपरांना फाटा देत आणि मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प करत एक नवा आदर्श समाजासमोर ठेवला आहे. प्रत्येक समाजात होणारे विवाह हे दिवसागणिक खर्चिक होत चालले आहेत. कुणी आपली श्रीमंती दाखवण्यासाठी तर कुणी हौशेपोटी अमाप खर्च करताना आपण सभोवताली पाहत असतो. यात विविध जाती धर्मातल्या चालीरीतींची आब राखण्यात सर्वांचीच अनेकदा दमछाक होत असते. मात्र या सर्व रूढी परंपरांना फाटा देत नंदुरबार येथील राजपूत समाजातील नवदाम्पत्य दिग्विजय व रीना या उच्च शिक्षित नवदाम्पत्यानं लग्नात होणारा खर्च टाळत लग्नाच्या दिवशी मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प करत समाजासमोर नवा आदर्श घालून दिला आहे.
विशेष म्हणजे या विवाहप्रसंगी नंदुरबारचे जिल्हाधिकारी मल्लीनाथ कलशेट्टी हजर होते. त्यांच्यासोबत आमदार चंद्रकांत रघुवंशी त्यांच्यासोबत आमदार चंद्रकांत रघुवंशी, डॉक्टर लंचल डॉक्टर लालचंदानी, सरकार साहेब रावल आदींची उपस्थिती होती. पाचोरा भडगाव रस्त्यावर ट्रकच्या चाकाखाली आल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला. पाचोरा भडगाव मार्गावर अंतुर्लीजवळ निर्मल कॉन्क्रीटच्या वळणावर ट्रक व दुचाकी यांच्या झालेल्या अपघातात कनासी देवारी तालुका भडगाव येथील आनंदा वसंत सेलार या चाळीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना आज दुपारी साडेचार वाजाच्या सुमारास घडली. ते आपल्या एम एच एकोणावीस सी पंचावन्न तेरा या क्रमांकाच्या दुचाकीने पाचोऱ्याकडे येत असताना अपघात घडला.
अर्जुन पाटील ट्रॅफिकवाल्यांनी फोन केला, त्याबद्दल मी जागेवर पोचलो. अपघातस्थळी आम्ही गेल्याबरोबर उचललं, ट्रॅफिकवाल्यांनी ट्रॅफिक मोकळी केली. त्यानंतर रस्त्याने येताना आम्ही सिव्हिलला आलो. सिव्हिलला पोचल्यानंतर आम्हाला कळलं की हा कनाशीचा व्यक्ती बुवा, त्याचं नाव आनंदा मिस्त्री, सुरेश मिस्त्री असं माहिती पडलं आम्हाला.
या अपघाताची माहिती रोडवर रहदारी करणाऱ्या वाहन चालकांनी पाचोरा येथील किशोर पाटील बहुउद्देशीय संस्थेच्या रुग्णवाहिकेचे चालक निळकंठ पाटील यांना देताच त्यांनी शव पाचोरा ग्रामीण रुग्णालयात आणले. पाचोरा पोलिसांनी ट्रक क्रमांक एम एच चौवेचाळीस सत्याऐंशी सत्तरच्या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हवालदार सुभाष राजपूत हे करीत आहेत. तरुणाचा असाच अचानक झालेल्या अपघाताच्या निधनाने कनाशी गावावर शोककळा पसरली असून मयताच्या पश्चात दोन मुली असल्याचे कळते. हल्ली प्लास्टिकचा उपयोग फार मोठ्या प्रमाणावर वाढला आहे, त्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण होतो. परंतु टाकाऊ कपाशीच्या काड्यांपासून ज्या डालक्यांची निर्मिती केली जाते ती पर्यावरणपूरक असते. मात्र प्लास्टिकच्या वस्तूंमुळे हा व्यवसाय सध्या अडचणीत आला आहे. प्राचीन काळापासून मानवाने आपल्या गरजांसाठी वेगवेगळ्या वस्तूंची निर्मिती केली आहे. तेव्हापासून ते आजवर अनेक नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करत जीवन सुकर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आजच्या काळात अगदी मगापासून ते टपापर्यंत अनेक प्लास्टिकच्या बनवलेल्या वस्तू बाजारात उपलब्ध होतात. मात्र अशाही वेळेस निसर्गातील साधनांचा वापर करत अनेक गोष्टी आपल्याकडे तयार करण्यात येतात. अशीच एक वस्तू म्हणजे डालके किंवा टोपली.
भास्कर मोतीराम गायकवाड, राहणार किरेड. हे आमचे पूर्वीपासून व्यवसाय डालके व टोपले बनायचे साहेबा आणि गेलची पाटी भाकरीची हे सुद्धा तयार करतो, मायपाटी तयार करतो आम्ही. आणि पिढीजात आमचा धंदा हाच आहे. हां, मोठे डालकं शंभर रुपयापर्यंत विकतो आणि वायवनचे तयार करतो आम्ही ते वायवनचे काडींचे. आणि लहान त्याच्यापेक्षा ते पन्नास रुपयाला विकतो. त्याच्यापेक्षा लहान तुरीची काडीची पाटी भाकरी द्यायची ती पण चाळीस रुपयाला देतो आम्ही. पहिले आमची विक्री जास्त होत होती, पण आत्ता हे प्लास्टिकचे डाले टोपले निघाल्यापासून आमची विक्री कमी झाली.
आणि आम्हाला काही परवडत नाही ते आता.
हे डालके तयार करण्यासाठी वाय वन या जातीच्या कपाशीच्या काड्यांचा उपयोग होत असतो. त्या काड्या बारीक व लवचिक असल्याने त्यांची विणकाम करणे सोपे जाते. शिवाय कापूस निघाल्यावर ज्या मोठ्या प्रमाणात कपाशीच्या काड्या जाळून वायू प्रदूषण होते तेही यामुळे होत नाही. याची निर्मिती ही पारंपरिक पद्धतीने होत असते. या व्यवसायावर अनेकांची उपजीविका चालते. या वस्तूंचा उपयोग घरातील भाकरी ठेवण्याच्या डालकीपासून ते शेतात माल वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या मोठ्या डालक्यापर्यंत होत असतो. विशेष करून शेतकरी, पशुपालक यांचा आवर्जून उपयोग करतात. कोंबड्या वगैरे झाकण्यासाठी, शेणखत भरण्यासाठी, चारा वाहतुकीसाठी आणि विशेष म्हणजे हे सर्व वस्तू स्वस्तात मिळत असल्याने शेतकरी याचा आवर्जून उपयोग करत असतात. या होत्या सविस्तर बातम्या. आता बघूयात पुन्हा ठळक घडामोडी. मैत्रेय कंपनीच्या एजंटांवर गुन्हा दाखल, महाराष्ट्रातील पहिलीच घटना. साठवण बंधाऱ्यांसाठी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर. नवदाम्पत्याचा मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प, तरुणांसमोर नवा आदर्श. पाचोरा भडगाव रस्त्यावर झालेल्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू. पर्यावरणपूरक टाकाऊपासून टिकाऊ डालक्यांची निर्मिती व्यवसायाला धोक्यात. ह्या होत्या सविस्तर बातम्या. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रात. तोपर्यंत बघत राहा पीबीसी मातृभूमी, आपली माणसं आपलं चॅनल.
Audio Jungle.